पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सन 2024 संपत आलंय. अतिशय अडचणीचा काळ होता. दूध दरात लक्षणीय अशी घट झालेली आहे. दुग्ध व्यवसाय सोडून देण्याच्या मानसिकतेत अनेक पशुपालक आहेत. अक्षरशः मोठमोठे गोठे बंद झालेले आहेत. कालवड संगोपनाकडे कुणीही लक्ष देत नाहीये. ब्रीडिंग करून चूक केली काय असं सुद्धा लोकांना वाटायला लागलंय. चारा काय घालावा, पशुखाद्य द्यावं का न द्यावं, सप्लिमेंट वापरायचे बंद करावेत का, अशा खूप साऱ्या विचारात आणि अडचणीमध्ये सध्या पशुपालक आहेत. नेमकी आपली काही चूक झाली आहे का? आपला दुग्ध व्यवसाय जर पुढच्या वर्षी म्हणजे सन 2025 मध्ये फायदेशीर करायचा असेल तर नेमकी काय केलं पाहिजे? मित्रांनो, भविष्याचा ज्यावेळेस आपण प्लॅनिंगचा विचार करणार आहोत त्यावेळेस आपल्याला भूतकाळाचा मागोवा घेणे गरजेचं असतं. त्यामुळे 2025 मध्ये फायदेशीर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला सन 2024चा मागोवा घेणं गरजेचं आहे. काय बघावं लागणार आहे? आपण दूध धंदा किंवा दुग्ध व्यवसाय हा एक व्यवसाय म्हणून केला का, एक बिझनेस म्हणून आपण त्याच्याकडे लक्ष दिलं का? खर्चाचा आणि नफ्याचा किंवा उत्पन्नाचा कधी ताळमेळ घेतलाय का? खरंच आपण तोट्यात आहोत की फायद्यात चाललंय हे आपल्याला कळतंय का? नेमकी आपल्याला जी काही इन्व्हेस्टमेंट केली आहे त्याच्यावर किती रिटर्न्स मिळत आहे? आपण समजा 10 लाख रुपये गुंतवलेत आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्याला किती उत्पन्न मिळतं ह्या धंद्यातून हे बघितलंय का? आपल्या वर्षभराच्या खर्चाचा उत्पन्नाचा ताळमेळ आपण घेतलाय का? हे सगळं आपल्याला बघावं लागणार आहे. आणि 2025 मध्ये दुग्ध व्यवसाय एक बिझनेस म्हणून पूर्ण बारीक सारीक गोष्टींचा विचार करून करावा लागणार आहे. तर आणि तरच आपण फायदेशीर राहणार आहोत. आपल्या छोट्या छोट्या खर्चांवर आपल्याला बंधनं घालावी लागतील, उत्पन्नाचे मार्ग वाढवावे लागतील आणि तर आपण या दुग्ध व्यवसायात टिकून राहू. मित्रांनो, जे हाडाचे दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांनी ह्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात केल्या असतील, परंतु आता डिटेलमध्ये कशा करायच्या त्या समजून घेऊया. 2024चा मागोवा घेऊया आणि नव्या दमाने 2025ला सामोरे जाऊया. कसा घ्यायचा हा मागोवा? सगळ्यात पहिलं खर्चाच्या ज्या बाबी आहेत त्यावर आपण लक्ष देऊया. खर्चाच्या बाबीमध्ये काय काय वर्षभरात आपण खर्च केला ते लिहिण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिलं चारा, पशुखाद्य आणि वेगवेगळे जे सप्लिमेंट वापरले याच्यावर सगळ्यात जास्त खर्च झाला असणार आहे, तो किती झाला तो शोधण्याचा प्रयत्न. अनेकांनी नोंदी ठेवल्याच असतील, आपण त्यासाठी एक उत्तम अशी नोंदवही सुद्धा पशुपालकांना बनवून दिलेली आहे. तर ह्या सगळ्या नोंदी त्यात जर असतील तर हे सहज सोपं होणार आहे. सगळ्यात पहिलं चारा, पशुखाद्य आणि सप्लिमेंट म्हणजे जनावरांच्या आहारावर एकूण किती खर्च झाला हे काढलं पाहिजे. दुसरी गोष्ट मित्रांनो, जनावरांच्या आजारावर, त्यांच्या औषधोपचारावर आपण किती खर्च केलाय, तो योग्य झालाय का, त्यात आपण काही कमी करू शकत होतो का, याकडे लक्ष द्या. त्यानंतर मित्रांनो, आपल्या जनावरांना जे काही आपण इन्व्हेस्टमेंट केली आहे, जनावर विकत घेणे असेल, जनावरांचा गोठा बांधणे असेल, वेगवेगळी यंत्रसामुग्री विकत घेणे असेल, याच्यावर केलेला खर्च किती झालाय.
बरं, हे जो काही खर्च केला आहे त्याच्यात काही घसरण होते का? मित्रांनो, जनावर विकत घेतले, आज घेतलेल्या जनावरांची किंमत उद्या कमी होणार आहे. काही जनावर त्यात मृत्युमुखी पडणार आहे, काही जनावरे दूध उत्पादनक्षम राहणार नाहीत, त्यांचं एखादं सड खराब होऊ शकतं, मास्टायटिस होईल किंवा इतर काही कारणाने ते गाभण राहू शकत नाही. अशा खूप साऱ्या प्रकारे आपल्या दुग्ध व्यवसायात जे काही आपण भांडवल गुंतवलेलं आहे त्याच्यात घसरण होऊ शकते. जे काही बिल्डिंग स्ट्रक्चर बनवलंय, गोठा बनवलाय, त्याचं सुद्धा आयुष्य हे 30, 35, 40 वर्ष असणार. म्हणजे दरवर्षी 5-10% त्याच्या याच्यात सुद्धा किमतीत सुद्धा घसरण होणार आहे. त्याचबरोबर जे काही यंत्रसामुग्री आपल्याकडे आहे त्याची दुरुस्ती असेल किंवा त्याची सुद्धा किमतीत घसरण असेल किंवा नवीन यंत्रसामुग्री खरेदी करणे असेल, यावर सुद्धा आपला खर्च होत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, मजुरी. आपण अनेक वेळेस म्हणतो की आम्ही मजूर लावत नाही, आम्ही घरच्या घरी सगळं करतो. परंतु जर घरातील दोन व्यक्ती त्या गोठ्यामध्ये सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास देत असतील आणि दुपारी अर्धा एक तास जर चारा काढण्यासाठी देत असतील तर एका व्यक्तीचे 7 तास, दुसऱ्या व्यक्तीचे 7 तास, म्हणजे दोन व्यक्ती दिवसभर मजुरी केल्यासारखे आहेत आणि त्याचा खर्च सुद्धा आपल्या ह्या हिशोबात धरला पाहिजे. याच्या पुढे जाऊन मित्रांनो, आपण ब्रीडिंगसाठी काही खर्च केलाय का? चांगले सिमेन विकत घेणे असेल, सॉर्टेड सिमेन विकत घेणे असेल, काही ठिकाणी आपण एम्ब्रियो ट्रान्सफर केले, ह्या गोष्टीवर किती खर्च झाला आहे त्याच्या सुद्धा नोंदी करणं गरजेचं आहे. त्याबरोबर मित्रांनो, या व्यतिरिक्त सुद्धा आपण इन्शुरन्स घेतला असेल जनावरांचा किंवा याच्यासाठी कर्ज काढलं असेल तर त्याच्यावरचं जे काही व्याज भरतोय आपण, या सगळ्या गोष्टी खर्चाच्या बाबीमध्ये अगोदर नमूद करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, उत्पन्नाच्या बाबी. उत्पन्न आपण दूध सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न आहे. त्यानंतर जर आपण काही गायी विकल्या असतील, काही कालवडी विकल्या असतील त्याची किंमत धरा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण शेणखत विकलं असेल तर ते किती रुपयाचं विकलं, विकलं जरी नसेल आपण म्हणजे आपल्या शेतामध्ये वापरलं असेल त्याची किंमत धरा. अशा प्रकारे उत्पन्नाच्या गोष्टी आपल्या समोर येतील. खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ एकदा घेतला तर खरंच आपण फायद्यात होतो का किंवा काही तोट्यात चाललंय हे बघूया. अनेक वेळेस मित्रांनो आपल्याला असं दिसेल की आपण तोट्यात आहोत किंवा फायदा जास्त होत नाही, तर अशा वेळेस आपण जी मजुरीची रक्कम धरली ती आपल्याला मिळालेली आहे असं आपण धरूया आणि मग आपण तो दुग्ध व्यवसाय पुढे कॅरी फॉरवर्ड करायचा, थांबवायचा, कमी करायचा, वाढवायचा या गोष्टी ठरवायला पाहिजे. कारण जे काही फिक्स जे काही खर्च असतात ते 10 गाईसाठी सुद्धा ते तेवढेच असतात आणि 20 गाईसाठी सुद्धा तेवढेच असतात. तर मग अशा वेळेस दुग्ध व्यवसाय वाढवण्याचा निर्णय घेऊ शकतो किंवा खूप सारे जनावर असल्यामुळे बाहेरील मजूर घेणे, बाहेरून चारा विकत घेणे याच्यामुळे खर्च वाढतोय असं जर ध्यानात आलं तर मग जनावर कमी करण्याचा आपण विचार केला पाहिजे. तर अशा पद्धतीने अगोदर आपण सगळं जर कागदावर ताळमेळ मांडला तर आपण भविष्यात कुठे जायचं हे ठरवू शकतो. मग आता भविष्यात जायचं तर कसं जायचं, त्याच्यासाठी ऑडिट काय करायचे ते आपण बघणार आहोत. हे 4-5 प्रकारचे ऑडिट आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिलं जे ऑडिट होईल, आपण आपलं स्वतःचंच ऑडिट करायचं मित्रांनो.
सगळ्यात पहिलं खर्चाचं ऑडिट करूया. गोठ्यावर जे काही खर्च झाले ते कमी करता येतील का? सगळ्यात जास्त खर्च होतो चारा, पशुखाद्य आणि सप्लिमेंट. उत्तम प्रतीचा चारा दिला तर पशुखाद्य कमी लागतं. चारा आणि पशुखाद्य चांगलं दिलं, ते संतुलित दिलं, चाऱ्यामध्ये हिरवा एकदल चारा, हिरवा द्विदल चारा, सुका चारा यांचं योग्य कॉम्बिनेशन असेल, पशुखाद्य योग्य प्रमाणातच दिलं तर सप्लिमेंट कदाचित कमी लागू शकतं. तर अशा पद्धतीने चाऱ्यावर काही खर्च कमी करता येईल का? औषधोपचार, मित्रांनो औषधोपचारावर खर्च आपल्याला प्रतिबंधात्मक उपायातून काही कमी करता येईल का? असं प्रत्येक गोष्टीचा थोडासा बारकाईने विचार करून खर्चाचं ऑडिट करायचं. म्हणजे या वर्षी जर आपला एखाद्या ठिकाणी जास्त खर्च झालेला असेल तर तो पुढच्या वर्षी कसा कमी करता येईल हे आपण याच्यातून जाणून घेऊ शकतो आणि पुढच्या वर्षीचं नियोजन तसं लावता येईल. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे काही ऑडिट करायचं आहे ते जनावरांच्या प्रजननाचं किंवा रिप्रोडक्टिव्ह स्टेटस जे आहे आपल्या गोठ्याचं ते बघायचं. आपली एक गाय गाभण होण्यासाठी किती सिमेंट लागले, गाय विल्यानंतर किती दिवसांनी पहिला माज केला, आपण तिला कितव्या माजावर भरवलं, गाय एका वर्षात एक वेत देते का, या सगळ्या गोष्टींचा आपण जर बारकाईने अभ्यास केला तर मग आपल्याला ह्या सगळ्या बाबी जाणून घेऊन योग्य नियोजन करून कमीत कमी सिमेंटमध्ये जास्तीत जास्त जनावरं गाभण कशी राहतील, आपल्या गोठ्यावर वंध्यत्वाचा प्रॉब्लेम कमी कसा करता येईल, जनावरं विल्यानंतर वेळेत माजावर येऊन 3 महिन्याच्या आत गाभण कशी राहतील, जेणेकरून एक वर्षाच्या आत एक वेत होईल, याचं नियोजन लावता येईल. यासाठी प्रजननाच्या सगळ्या नोंदी आपण ठेवल्यात का हे बघायला पाहिजे. एका वर्षात आपण समजा 10 गायी लावल्या आणि 10 गायीसाठी जर आपल्याला 30 पेक्षा जास्त सिमेंट वापरावं लागले असतील तर मग मित्रांनो आपलं कुठेतरी चुकतंय. एक गाय गाभण राहण्यासाठी 2 ते 2.5 इन्सिमिनेशन असा जर रेशो असेल तर आपण चांगल्या पद्धतीत आहोत आणि यापेक्षा जर कमी करता आला, अनेक गोठ्यावर मित्रांनो आता आपण बघतो 80-90% कन्सेप्शन रेट भेटतो. 1.5 स्ट्रॉमध्ये एक जनावर गाभण राहील म्हणजे 10 गाईला जास्तीत जास्त 15 ते 17 सिमेंट सोडावं लागतात. अशी जर आपल्या गोठ्यावर जर आपण कंडिशन केली तर मग मित्रांनो आपण फायद्यात राहणार आहोत. हे झालं प्रजनन बाबतीत. त्यानंतर मित्रांनो जे पुढचं ऑडिट करायचं आहे आपल्याला ते म्हणजे जनावरांचं आरोग्य. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आज आपण बघतोय जनावरांच्या आरोग्याची योग्य काळजी न घेतल्यामुळे औषधावर जे काही औषधावर खर्च व्हायचा आहे, औषधोपचारावर जो खर्च होतोय तो तो खूप मोठा आहे. त्याचबरोबर मित्रांनो जनावरांची दूध उत्पादन क्षमता सुद्धा घटते. आजारी पडलेले जनावर पुन्हा वेळेत दुधावर येत नाही, ते गाभण राहत नाही. मास्टायटिस सारख्या आजारामध्ये एक एक सड जाते, काही ठिकाणी तर पूर्ण कास सुद्धा फायब्रोसिस होऊन गेलेले आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात जास्त खर्च, सगळ्यात जास्त तोटा आणि आपलं उत्पादन कमी करणारी गोष्ट म्हणजे जनावरांचं आरोग्य. आणि ह्या आरोग्याचं योग्य पद्धतीने आपलं ऑडिट होणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्या गोठ्यावर प्रतिबंधात्मक जे काही उपाय योजायचे ते करणं गरजेचं आहे. मास्टायटिसवर एक मास्टायटिस नीट करायला किमान 5 ते 7 हजार रुपये खर्च होऊन सुद्धा तिथे पूर्ण क्षमतेने दूध उत्पादन पुन्हा मिळत नाही. त्याऐवजी फक्त सडांची डिपिंग करण्यासाठी प्रत्येक मिल्किंग नंतर सड डिपिंग करण्यासाठी 500-1000 रुपयाचं औषध आपण जर वापरू शकलो तर आपला खूप मोठ्या प्रमाणावर खर्च टाळता येणार आहे, नुकसान टाळता येणार आहे, उत्पादन क्षमता जी कमी होणार आहे ती टाळता येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आरोग्य व्यवस्थापनावर आपल्याला लक्ष द्यावं लागतं. जनावरांच्या पोटामध्ये जंत झाले, अंगावर गोचिड झाले, गोठ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात माशा आहेत, अशा पद्धतीत जनावर पूर्ण क्षमतेने दूध उत्पादन देऊ शकत नाही. कालवडीमध्ये, वासरामध्ये मरतूक दिसून येते. मग हे टाळण्यासाठी आपल्याला जंत निर्मूलन वेळेवर करणे, जनावरांच्या अंगावर गोचिड गोमाशा होणार नाही यासाठी वेगवेगळे उपाय राबवणे हे खूप गरजेचं आहे. हे सुद्धा आपण बारकाईने बघितलं पाहिजे. गोठ्यावर गोचिड ताप होऊ नये म्हणून लसीकरण करणे, इतर सुद्धा आजार येऊ नये म्हणून लसीकरण करणे, ह्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे. ब्रुसेलासारखे आजार आपल्या गोठ्यावर येऊच नयेत, आपल्या वासरांना भविष्यात तो आजार होऊ नये यासाठी लसीकरण करणे, बाहेरून जनावर विकत घेणार त्याचं टेस्टिंग करून नंतर त्याला गोठ्यामध्ये एंट्री देणे, या गोष्टी करावं लागणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे काही जनावर मृत्युमुखी पडले किंवा आजारी पडले ते का पडले, आपल्याला आजार योग्य वेळेत ओळखता आला का, आपल्याला ती लक्षणं ओळखता आली का, ती डॉक्टरांना व्यवस्थित कम्युनिकेट करता आली का, त्यानुसार डॉक्टरांकडून योग्य उपचार झाला का, या सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार करा. जर इथे काही चुकलं असेल तर भविष्यात 2025 मध्ये असा चूक होणार नाही यासाठी काळजी घ्या. त्यानुसार काही प्रोटोकॉल बनवता येत आहेत का, ठरवून या महिन्यात आपल्याला ही कामं करायची, ह्या महिन्यात ह्या लसी द्यायच्यात, हे आपण बघू शकतो. त्यासाठी सुद्धा मी खास व्हिडिओ बनवलेत. आपल्या नोंदवहीमध्ये सुद्धा त्या पद्धतीने आपण काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्या गोष्टी जर वेळोवेळी केल्या तर आपल्याला या सगळ्या आरोग्याच्या प्रश्नांमधून सुटका मिळू शकेल आणि आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर करण्यास मदत होईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जनावरांचं जे दूध उत्पादन क्षमता आहे ती वाढवण्यासाठी काय करता येईल हे बघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ते मग मागच्या वर्षी आपण 2023 पेक्षा 2024 मध्ये वाढलं का, प्रति गाय दूध उत्पादन क्षमता समजा 2023 मध्ये आपली 15 लिटर होती तर 2024 मध्ये आपण ती 20 लिटर केली का, 2025 मध्ये आपलं 22 लिटर 23 लिटरकडे जाण्याचं काही नियोजन आहे का, या गोष्टीचं बारकाईने ऑडिट करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी काय करावं लागणार आहे, कुठल्या पद्धतीने ब्रीडिंगकडे जावं लागणार आहे, तिथे खरंच करणं गरजेचं आहे का, जास्त दूध उत्पादन क्षमता असलेल्या गायींचं नियोजन आपल्याकडे होणं शक्य आहे का, किंवा मला 25 लिटरच्याच गायीचं नियोजन जमतं मी तेवढंच ठेवणार आहे, मला 30 लिटर 40 लिटरची गाय 3 वेळा दूध काढणं ह्या गोष्टी जमणार नाही तर मी ते करणार नाहीये, असं आपलं नियोजन एकदा ठरवून घेतलं पाहिजे. त्या पद्धतीने मग आपलं नियोजन लावता येईल. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे गोठ्याबरोबरच एक पशुपालक म्हणून, एक त्या बिझनेस चालवणारा ओनर म्हणून तुम्ही स्वतःमध्ये काही कौशल्यवृद्धी केली आहे का या बाबतीचा सुद्धा मागोवा घेणं, ऑडिट करणं गरजेचं आहे. मला 2024च्या सुरुवातीला किंवा 2023 मध्ये जे ज्ञान होतं तेच ज्ञान माझ्याकडे आजपर्यंत आहे का, का त्यामध्ये काही वृद्धी झाली, मी काही ट्रेनिंग घेतलेत, मी काही चांगले यूट्यूबमध्ये व्हिडिओ बघितले, मी कुठेतरी चांगली पुस्तकं वाचले, मी काही लोकांकडून मार्गदर्शन घेतलं, मी अनुभवातून काही शिकलोय, मी काही नवीन कौशल्य विकसित केले आहेत, असं आपण आपल्या बिझनेस वाढवण्यासाठी केलंय का, याकडे सुद्धा लक्ष द्या. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जे काही ज्ञान अवगत नाही, ज्या काही गोष्टी माहीत नाही, त्या गोष्टी माहीत करून घेण्यासाठी किंवा भविष्यात आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर होण्यासाठी ज्या काही गोष्टी आपल्या स्वतःला माहीत असणं गरजेचं आहे त्या माहीत करून घेण्यासाठी, ती जी काही कौशल्य आहे ते विकसित करण्यासाठी आपला काय प्लॅन आहे त्याबाबत सुद्धा थोडंसं नियोजन करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने 2024चा पूर्ण मागावा घेऊन 2025चं नियोजन करा. मित्रांनो, 2025च्या नियोजनासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया, परंतु 2024चा मागावा जर अशा पद्धतीने आपण घेतला तर काय चुका झाल्या, कुठं आपण चांगलं परफॉर्म केलं आहे, कुठं आपलं अंडर परफॉर्म झालं, हे सगळं कळेल आणि मग आपण नव्या जोमाने, नव्या उत्साहाने आपण 2025ला दुग्ध व्यवसाय एक बिझनेस म्हणून घेऊन जाऊया आणि हा दुग्ध व्यवसाय नक्कीच फायदेशीर होणार आहे. मित्रांनो, आपण वर्षभर या टिकून राहिलोय म्हणजे नक्कीच आपण कुठेतरी फायद्यात आहोत किंवा भविष्यात आपल्या याच्यातून फायदा होणारच आहे, यासाठी आपण टिकून आहोत. 2025मध्ये नक्कीच दुग्ध व्यवसाय फायदेशीर होईल, यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. थांबतो, धन्यवाद.